हो, काय सांगाल, आज मावळची सौभाग्यवती म्हणून आज सुवर्णाताई घोटकुले यांचा कार्यक्रम होतोय आज इथं अथर्व लॉन्समध्ये, तर ह्या कार्यक्रमाची नेमकी तयारी कशी आहे, त्याचा नेमका काय आढावा काय?
खरं तर गेल्या 15 दिवसापासून या कार्यक्रम ज्यावेळेस कार्यक्रमाचं डिक्लरेशन करत असताना त्यावेळेस आमची नियोजनाची बैठक झाली आणि बैठक होऊन आम्ही त्या नियोजनाला सुरुवात केल्यानंतर प्रथमतः आम्ही तर नियोजनामध्ये प्रथम आमचं काम होतं ते निरोपाची व्यवस्था. ती निरोपाची व्यवस्था करत असताना स्वतः सुवर्णाताई घोटकुले ह्या घरोघरी जाऊन त्यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण म्हणजे त्यांनी सौभाग्यवती दौरा काढला आणि सौभाग्यवतींचं दर्शन स्वतः घरोघरी जाऊन त्यांनी घेतलं आणि दर्शन घेत असताना त्यांना माता भगिनींनी आशीर्वाद दिले आणि या कार्यक्रमाची सुरुवात झाली. खरं तर कार्यक्रमाची सुरुवात होत असताना आज आज तुम्ही पाहता या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं तयारी चालू आहे. खरं तर ज्यावेळेस माझ्या माता भगिनी या ठिकाणी येणार आहेत तर त्या माता भगिनीची कुठली गैरसोय झाली नाही पाहिजे. प्रथमतः सुरुवात केली तर ती सुरुवात आहे त्यांच्या वाहनांची व्यवस्था. वेगवेगळ्या बसेस त्या गावामध्ये पाठवून माता भगिनींना तिथून घेऊन इथं येणं आणि इथून परत त्यांना सोडवणं ही प्रथमतः सुरुवात आहे. आणि सुरुवात करत असताना माता भगिनींचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि खरं तर हा कार्यक्रम आम्ही चांदखेड या ठिकाणी घेतला होता. त्याचं कारण असं की हा ओपन एरियामध्ये कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु पावसाचं वरुण राजाची या ठिकाणी आगमन झाल्यामुळं हा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी कार्यालयात घ्यायला लागला. तो माझा मूळ उद्देश होता की कार्यालयात घेण्याचा हा उद्देश होता की माझ्या माता भगिनींना कुठल्या पद्धतीची या ठिकाणी अडचण झाली नाही पाहिजे, त्यांची जेवणाची व्यवस्था सुरळीत झाली पाहिजे, त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था सुरळीत झाली पाहिजे. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की त्या कुणालाच त्या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे. तर या ठिकाणी बैठक व्यवस्था आम्ही चांगल्या पद्धतीची केलेली आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी क्रांतीनाना सिने अभिनेत्री क्रांतीनाना माळेगावकर हे स्वतः या कार्यक्रमाचं नियोजन करतात आहे. या कार्यक्रमामध्ये प्रथमतः ज्यावेळेस महिला गाडीतून उतरतील त्यावेळेस त्यांना नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. नाश्ता या ठिकाणी आणि त्यांना पाण्याची बाटली देऊन त्यांना त्यांचा आदरपूर्वक या ठिकाणी त्यांना विराजमान केलं जाणार आहे. प्रत्येक महिलेला कार्यक्रम कसा दिसन त्यासाठी बाहेर 20 बाय 20ची स्क्रीन लावलेली, त्याचबरोबर गार्डनमध्ये 20 बाय 20ची स्क्रीन लावलेली आहे. ह्या पद्धतीचं नियोजन पण केलेलं आहे, कारण इथं जागा निश्चितच कमी पडणार आहे हे आम्हाला दिसतंय, कारण माता भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळं तर जागा कमी पडणार आहे, म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आकर्षक बक्षीस आहे, ते तुम्ही सगळ्यांनी तर पूर्वी पाहिलेलंच आहे. या ठिकाणी स्कूटी गाडी आहे, फ्रीज आहे, TV आहे, कूलर आहे, बऱ्याच प्रकारचे बक्षीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर समजा माझ्या कोणी माता भगिनी ज्या दिव्यांग असतील, या दिव्यांग महिलांनी जर या ठिकाणी येऊन सहभाग जर घेतला तर त्यांना वेगळं आकर्षक पद्धतीचं गिफ्ट आहे. म्हणजे आणि जर यामध्ये समजा असं कोणी आकर्षक या ठिकाणी त्यांची कामगिरी केली पण त्यांचा नंबर आला नाही काही कारणामुळे, तर त्यांना पण वेगळं गिफ्ट देणं, कारण शेवटी कलागुणांना वाव देणं हे आपलं पहिल्यापासूनचं धोरण असल्यामुळं त्यांना त्या पद्धतीचं त्या ठिकाणी गिफ्ट दिलं जाणार आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी जेवण झाले प्रत्येक महिलेला या ठिकाणी जवळजवळ 10 काउंटर लावलेले आहेत, त्या काउंटरवरती जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि ते जेवण प्रत्येकीला कसं व्यवस्थित मिळेल त्याचं म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी गेले 2 दिवस या ठिकाणी उभं राहून त्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. हे नियोजन 10 प्रकारचे काउंटर लावून त्या ठिकाणी प्रत्येक महिलेला कसं व्यवस्थित जेवण मिळेल, त्या जेवणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा आस्वाद त्यांना घ्यायला मिळणार आहे. आणि त्या कार्यक्रम झाल्यानंतर शेवटची महिला जोपर्यंत घरी पोहोचणार नाही तोपर्यंत आम्ही इथला कार्यक्रमाचं ठिकाण सोडणार नाही. ती जबाबदारी शेवटपर्यंत आमची राहणार आहे की ज्या महिलेला इथं आणलंय त्या महिलेला शेवट त्याच्या घरी पोहोचवल्यानंतरच आम्ही या ठिकाणाहून ठिकाण सोडणार आहोत. ही आमची सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आमचे कार्यकर्ते म्हणजे आमच्या सर्व 17 गावातील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वेगवेगळी जबाबदारी घेतलेली आहे. मग कोणी स्टेजची जबाबदारी घेतली, कोणी खुर्च्या लावायची जबाबदारी घेतली, कोणी पार्किंगची जबाबदारी घेतली, कोणी जेवणाची जबाबदारी घेतली, कोणी महिलांना त्यांचे बक्षीस वाटपाची जबाबदारी घेतली. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या माता भगिनींनी त्या जबाबदारी वाटून घेतलेल्या आहे. कार्यकर्ते तर आहेच आहे, पण सर्व गावातील महिलांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी असल्यामुळं या महिलांनी स्वतःहून की भाऊ आम्ही हे काम करतो, आम्ही ते काम करतो, आम्ही ते काम करतो, अशी जबाबदारी त्यांनी वाटून घेतलेली. अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे.
साधारण किती महिलांची संख्या किती राहील?
साधारणतः 4000 महिलांचं या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे आणि मला खात्री आहे की ते 4000 महिला या ठिकाणी येतील.
बरं, आता तुम्ही सांगितलं की प्रत्येक महिलेला प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही जबाबदारी जी वाटून घेतलेली आहे, मग एकंदरीतच तुम्हाला हे असं सांगायचं होतं की मला इव्हेंट प्लॅनरची गरज नाही?
नाही नाही, माझ्याकडं कार्यकर्त्यांचा संच तुम्ही पाहताय की माझे कार्यकर्ते जे आहेत ते अगदी जीवाभावाचे आहेत. ते खुर्च्या लावण्यापासून, खुर्च्या उचलण्यापासून, सतरंजी टाकण्यापासून हे काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे मला कुणाची इव्हेंट मॅनेजमेंट किंवा हे, कारण आपले कार्यक्रम सातत्याने असतात, आपल्याला कार्यक्रमाचा अनुभव आहे. मी पार्टीमध्ये काम करत असताना मी 2006 पासून पार्टीमध्ये काम करतोय आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना मला त्या प्लॅनिंगच्या त्यांचं सूक्ष्म नियोजन, भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना त्यांचं सूक्ष्म नियोजन, हे नियोजन पहिल्यापासून मला माहित असल्यामुळे मला कुठल्या इव्हेंट मॅनेजरची गरज पडत नाही. इथं कुठला इव्हेंट मॅनेजमेंट नाही, इथलं स्वतः आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वतः हे काम करणार आहेत.
बरं, आम्ही पाहिलं आता सुवर्णाताईंचा जो सौभाग्यवती संवाद दौरा झाला त्याच्यात पण महिलांचा चांगला प्रतिसाद होता. आम्ही या भागातच राहतो. आता सकाळी ज्यावेळी घरून निघत होतो त्यावेळी प्रत्येक म्हणजे नाही का अशी चर्चा होती की महिलांची ही चर्चा होती की बाबा लवकर आवरा, आपल्याला कार्यक्रमाला जायचंय.
हो.
म्हणजे हे नक्की काय कमवलंय तुम्ही?
कसं आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे ह्या आधी म्हणजे इतर समजा महिला दौऱ्याला जात असताना हा दौरा चालू असताना महिला 9 ते 10 वाजता या दौऱ्याला यायच्या, परंतु ज्यावेळेस मी आशीर्वाद दौरा काढला होता त्यावेळेस महिला तुम्हाला सांगतो पहाटे 4 वाजता महिला उठून रेडी असायच्या की त्या भाऊ आमचं तयार आहे, आम्ही निघालोय, तुम्ही कुठे आहे? म्हणजे एवढ्यापासूनच मला म्हणजे ह्याचं कारण हे असं आहे की गेल्या 20 वर्ष मी जो कामात आहे त्याचं मला असं वाटतंय की हे माझं फलित आहे आणि मला जे आशीर्वाद मिळतात ना ते माझ्या कामाची पावती आहे असं मला वाटतं.
बरं, मग ही निवडणूक कशी राहील तुमच्या नजरेने? प्रतिस्पर्धी उमेदवार XYZ आपण पकडू, पण आज तुम्ही जे सातत्याने राजकारणात सक्रिय आहे त्याचा कितपत फायदा होईल आणि विरोधी उमेदवाराला याचा कितपत तोटा होईल?
खरं तर तुम्हाला सांगतो की निवडणूक आली म्हणून कुठल्या गोष्टीची तयारी करणारा मी कार्यकर्ता नाही. मी एक पैलवान आहे आणि पैलवानकीमध्ये आम्हाला हेच शिकवलं जातं, तर तुम्ही कष्ट केलं तर तुमचा विजय निश्चित आहे. आणि त्याच धर्तीला मी धरून मी कामात आहे. मी गेल्या 20 वर्षे मी ह्या गोष्टीचं तयारीच करतोय, त्याच्यामुळे मला वाटत नाही की माझ्या विजयाला कुठं अडचण येईल. 100% विजय हा माझाच राहणार आहे, हा माझा विश्वास नाही, माझ्या कार्यकर्त्यांचा पण विश्वास आहे आणि सर्व मंडळींचा पण विश्वास आहे. आज मी ज्यावेळेस दर्शन घ्यायला जातो त्यावेळेस प्रत्येक माणूस मला कानात सांगत असतो, अध्यक्ष तुम्हीच आणि तुम्हीच विजय होणार.
बरं, आता एकंदरीत पाहायला गेलं तर मावळ तालुक्यात नुसती आमिषांवरती राजकारण केलं जातं, आमिष देऊन निवडणुका लढवल्या जातात, पण आजपर्यंत तुमच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम सोडता अशा कुठल्या आमिषाची गरज वाटली नाही का तुम्हाला?
मला आमिष दाखवायची गरज नाही. तुम्हाला सांगतो की मला कुठल्याही आमिष दाखवायची गरज नाही, कारण मी ज्यावेळेस कामात आहे, मी माता भगिनींसाठी जे काम केलंय, मी माझ्या तरुणांसाठी जे काम केलंय, मी माझ्या शेतकरी बांधवांसाठी जे काम केलंय, त्याला मला कुठली आमिष दाखवायची, कारण त्यांना माहिती आहे की हा माणूस आपलं काम करू शकतो, ह्या माणसाकडे गेल्यानंतर आपलं काम होऊ शकतं. मग त्यांना मला वेगळं आमिष दाखवायची गरज पडतच नाही ना. हे माझ्या कामाचं पावती आहे ना मला.